नमस्कार, मी तुळजा चव्हाण. Nisarg Ek ved या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत. आज आपण जाणून घेऊया फुरसं सापाविषयी. महाराष्ट्रातील कोकणात आणि जास्त करून रत्नागिरी जिल्ह्यात आढळणारा हा एक विषारी साप आहे. भारतातील चार प्रमुख विषारी सापांपैकी हा एक आहे. हा साप भारतातील सर्वाधिक सर्पदंशाने होणाऱ्या मृत्यूंना कारणीभूत आहे. महाराष्ट्रातील काही ग्रामीण भागात याला फरूड असंही म्हणतात. फुरसं साप हा एक लहान साप असला तरीही कधीकधी एकोणऐंशी सेंटीमीटर लांबीचे फुरसं सापसुद्धा आढळून आलेले आहेत. याचा रंग तपकिरी किंवा फिकट पिवळा असतो. डोकं त्रिकोणी असून त्यावर बाणाच्या आकाराची स्पष्ट अशी पांढरी खूण असते. याचे विषदंत काहीसे लांब असतात. पोटाचा रंग पांढरा असून त्यावर फिकट तपकिरी किंवा काळ्या रंगाचे ठिपके असतात. याचं शेपूट लहान असतं. फुरसं सापाविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्ञान दिल्याने वाढतं असं म्हणतात. तुम्हालाही या सापाविषयी अजूनही काही गोष्टी माहीत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. निसर्गातील अशाच वेगवेगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी, वेगवेगळ्या घटकांची माहिती घेण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयावरची माहिती किंवा कोणत्या विषयावरचे व्हिडिओज माझ्या चॅनलवरती बघायला आवडतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.